नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी छोटंसं अननस घेतलेलं आहे. मला या अननसाचा ज्यूस बनवायचा आहे आणि खूप ऊन लागलेलं आहे. मी उन्हातून आलेली आहे, तर आता मला ज्यूस बनवायचा आहे. चला तर आता मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये मी ते टाकून दिलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मी मिक्सर फिरवून घेतलेला आहे. आता चाळणी घेतली आहे, त्याखाली एक बाऊल ठेवला आहे आणि त्या चाळणीमध्ये टाकून मी सर्व अननस बारीक केलेलं गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, ज्यूस काढून झालेला आहे चाळणीमध्ये. मस्त उन्हाळ्यात रोज वेगवेगळ्या प्रकारचा ज्यूस आपण पिऊ शकतो घरच्या घरी. फक्त मोठ्या जारमध्ये टाकायचं, थोडासा बर्फ, पाणी आणि फ्रूट. अशा प्रकारे आपला ज्यूस काढून झालेला आहे चाळणीने गाळून. आता थोडंसं मी मीठ टाकून देते. बघा किती घट्ट रस झालेला आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेते. त्यामुळे आपला ज्यूस खूप छान लागतो. अशा प्रकारे मी 2 ग्लास भरून ज्यूस झालेला आहे एका अननसाचा. तुम्हाला जर माझा ज्यूस आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त उन्हामधून आल्यावर थंड थंड ज्यूस पिण्याची मजा खूप येते.